नमस्कार, आपण पाहतात न्युज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणातील पाण्यासंदर्भात. मित्रांनो, वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे वीर धरणात पाणी येण्याच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि त्यामुळे पाटबंधारे विभागाकडून आज सकाळी नऊ वाजल्यापासून पाणी सोडण्याच्या प्रमाणामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. वीर धरणातून आता तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांनी सतर्कता बाळगावी, सावध राहावं असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आले. त्याचबरोबर वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाच्या प्रमाणावर कमी अधिक होणाऱ्या पावसाच्या प्रमाणावर पाणी सोडण्याच्या प्रमाणात देखील घट किंवा वाढ होऊ शकते. त्यामुळे लोकांनी सावध राहावं असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. वीर धरणातील पाणीसाठ्यासंदर्भात आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पावसासंदर्भात आम्ही अपडेट वेळोवेळी आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळे आमचं हे news Marathi YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.